पुण्य कुठेतरी केलेलं होतं आम्ही, म्हणून ते आता म्हणतात ना फळाला आलं आणि आम्ही कोकणी म्हणून जन्माला आलो, बस एवढंच मी सांगतोय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्लॉग हा पण थोडा वेगळा आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा विषय काय आहे आजच्या व्लॉगचा. तर आज असा विषय आहे आपल्या व्लॉगचा की आपल्या गावातील पाणवठा, म्हणजे आमच्या गावातील एक पाणवठा आहे त्या ठिकाणी, आणि त्याचा वापर आता कमी होतोय. कमी होतोय म्हणजे तिथे कोण जातच नाही अजिबात. पहिल्या काळातले पहिल्या आमची मी सुद्धा लहान असताना आम्ही जायचो त्या ठिकाणी, आणि आत्ता कसं झालं आहे, प्रत्येकाच्या घरी बोरवेल किंवा विहिरीचं पाणी आल्याच्यानंतर लोकं त्या पाणवठ्यावरती जात नाहीत पाणी भरण्यासाठी. तिची दुर्दशा होत चालली आणि ते कुठेतरी नष्ट होत चालले आहेत. एक निसर्गाच्या सानिध्यातून येणारं पाणी इतकं थंड पाणी आणि इतकं त्या पाण्याचा जो गोडवा आहे ना तो वेगळाच असतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणी मी आता चाललेलो होते दाखवण्यासाठी आमच्या वाडीतला पाणवठा. तर तुमच्याकडे सुद्धा असे पाणवठे असतील तर त्या ठिकाणी लोकं जातात काय अजूनसुद्धा, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता कसं तिथे जात नसल्यामुळे खूप एक तीसुद्धा गोष्ट एक पडद्याआड जात चालली ही गोष्टसुद्धा, तीसुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक टिकवून ठेवायची आहे म्हणून आजचा या उद्देशाने ब्लॉग चालू कर केला आहे. आणि तिथे जाऊन तो पाणवठा मी दाखवणार आहे कशा पद्धतीने काय आहे, कितपत काय आहे, जंगल वाढलं हे मला काहीच माहीत नाही फक्त म्हणून मी इकडून निघालो आहे आणि हे काठी घेतले सोबत, कारण जंगल असणार आहे त्या ठिकाणी म्हणून म्हटलं काठी सोबत असलेली बरी आहे आपल्या. तर चला आपण जाऊया आता. पहिले जेव्हा पाण्याला जायचं ना इकडून तेव्हा वाट चांगली असायची आणि आत्ता हे सगळं जंगल वाढलं. हे पूर्ण हे सर्व हा पूर्ण आहे ना या बांधापासून इथपासून एवढं हे पूर्ण साफ असायचं, म्हणजे इकड तिकडचा माणूस तिकडून स्पष्ट दिसायचा. आणि आत्ता जास्त रहदारी नसल्यामुळे ही झाडं वगैरे वरती तोडलेली असायची, हंडा कळशी घेऊन येताना वरती लागायचं नाही अजिबात. आणि आता रहदारी नसल्यामुळे ते तसंच दुर्दशा पडले. फक्त ही जी कलबाची भाग आहे ह्याच्यामध्ये सुद्धा साफसफाई फक्त थोडीफार आहे, कारण तो जो मालक आहे तो साफसफाई ते लोक करतात ह्याची, आंबे वगैरे काढताना, असा विषय आहे. तर पुढे पुढे जाऊया. ह्या बाजूने अशी पा वाट जाते आणि पहिले आम्ही सकाळचे लवकर उठून पाण्याला जायचो इकडे, अजून आठवत आहे ते दिवस मला, सकाळचे लवकर उठून आणि त्याचबरोबर संध्याकाळचे सुद्धा आम्ही पाण्याला जायचो. हे सगळं जंगल बघा कसं आलंय, हे अजिबात नव्हतं पहिलं, म्हणजे यातलं पूर्ण साफ असायचं ना एवढं जबरदस्त. इकडून आहे ना इथून गेलं ती तिकडे वाट जाते ती, आणि इथून स्पष्ट तिकडचा माणूस दिसायचा कोण येतोय का. जंगल खाली किती आलं हे बघा, अशी वाट आहे, इकडून वाकून जायला लागतंय आता मला, एवढं ते झाडं बाजूची आले आहेत तिकडं. आणि वाट पण एवढी साफ राहिलेली नाही, ते सगळे वाटेवरती हे बघा झाडं आलेली आहेत सगळी. हे जे पाण्याचं ठिकाण आहे, हा जो आमचा पाणवठा आहे त्याला आमच्या इकडे नाव दिलं जातं. प्रत्येक ठिकाणी कशी नावं असतात वेगवेगळी, आमच्याकडे नाव दिलं जातं सांबरटाका असं म्हणतात या पाण्याच्या ठिकाणाला. ना इकडे हे साफ असायचं ना, पूर्ण स्वच्छ असायचं, सगळं रान तोडलेलं असायचं ना, एकदम एवढं भारी वातावरण वाटायचं ना मित्रांनो. खाली दगडी आहेत तिथं, त्या दगड्याच्या इथं पण एवढा गारठा वाटतो ना तिथे बसल्याच्या नंतर. आम्ही सगळे लहान असताना सगळे मित्र मित्र आम्ही जाऊन तिथे बसायचो, गप्पा मारायचो, तासन तास बसलेलं असायचं त्या ठिकाणी आणि मजा यायची. आंबे वगैरे लागले की इकडे पाडायला यायचं ना आम्ही, तेव्हा एक वेगळीच मजा असायची. आणि आता आंबे पाडण्यासाठी जे हात वापरले जायचे ते हात आता मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत असं झालं आहे. आणि आंबे पाडण्यासाठी इकडे कोणच येत नाहीत आता. आपण विषय मोठा आहे, आम्ही गावाला असतो म्हणून आम्ही येतो आंब्याच्या सीझनला, परंतु आता बाकीचे जास्त असा ते पहिली जी मजा आहे, ते पहिलेचे दिवस आहेत ते आता नाही राहिलेले आहेत. गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी, असं आहे ते जे काही आहे असं. आणि या कशा बघा पहिल्या इथल्या मोठमोठ्या दगडी कशा आहेत इकडं. आणि या पानवट्याच्या ठिकाणी आलेला आहे इथे बघा. हे जे आहे ना इथे तुम्हाला दाखवतो, पहिली वाट इथून होती, इथून पहिली वाट होती. हा हा जो दगड टाक टेकलाय त्याच्यामधून वाट होती, तो दगड वर होता वरती तिकडे, तो वरतून खाली आला पडला. मग आता त्याच्यानंतर या ठिकाणी इथून हा दगड, हा अख्खा दगड होता पूर्ण, हा जो दगड आहे हा पूर्ण दगड अख्खा होता. तो माणसाने मग तो फोडला नाही, चिनी हातोडीने ते फोडला नाही आणि इथून वाट बनवलेली आहे. आणि आधी हा इथला दाखवतो पाणवठा. तर इथे दोन्ही प्रकारे म्हणजे महिला कपडे धुवायला सुद्धा यायच्या वाडीतल्या, त्याचबरोबर पाणी भरायला सुद्धा यायच्या. हा आता जे दाखवतोय ते कपडे धुण्याचा आहे. किती भारी पाणी आहे बघा, ह्या ठिकाणी सगळे कपडे धुवायचे, इथून इकडे तिकडे इकडे असं कपडे धुवायला. मी लहान असताना मम्मीसोबत वगैरे आईसोबत यायचो इथे या ठिकाणी कपडे धुवायला, आणि तेव्हा कशी एक भिजण्याची वगैरे वेगळी मजा होती वाटायची, एक वेगळा आनंद वाटायचा. तर त्यासाठी आहे. आणि पाणी बघा कसं एकदम स्वच्छ पाणी आहे, पाण्यात मासे वगैरे पण किती आहेत बघा. अजूनपर्यंत निसर्गाच्या सानिध्यातून येणारं हे पाणी आहे वाटतं. आणि ह्या ठिकाणी आल्यावर आहे ना एकदम आता गारठा वाटायला लागला. तिकडून येताना जरा गरम झालं होतं, इथं आल्याच्या नंतर पाण्याच्या ठिकाणी गारठा वाटायला लागलाय. कसं आहेत बघा मासे बघा आतमध्ये. इथे आता आहे ना कमरेपर्यंत पाणी आहे, कमरे एवढं माझ्या, आणि तरी सुद्धा स्पष्टपणे खाली तळ दिसतो, एवढं स्वच्छ पाणी आहे आणि शुद्ध पाणी आहे बघा. आणि इकडून येतोय आणि हा बेड येतोय, गेला आतमध्ये गेला, वरती गेला तो बेडक मामा.
त्यावेळी हे हे सगळं साफ असायचे, हे हे पण खाली एवढं आलेलं नसायचं, हे स्वच्छ केलेलं असायचं साफ. आता जास्त वापर नसल्यामुळे आता प्रत्येकाच्या घरी पाणी आलंय, त्यामुळे इकडे लोक येण्यास कंटाळा करतात. तर वरती आता हे कपडे धुण्याचं पाणी दाखवलं ह्या ठिकाणचं तुम्हाला. आता वरती जे आहे ते पिण्याचं पाणी आहे, ते पण एकदम भारी पाणी आहे, तर ते दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा, इथून वाट होती पहिली, तो दगड वरनं आल्यामुळे ही फोडून इथून नवीन वाट केलेली आहे. पाणी आहे बघा किती अजून मस्त वाहत आहे पिण्याचं पाणी. इथून मोठं हे होतं इथे असं, इथे ही दगडी पडलेत, आता वरतून एक एक दगड आले ते वाटतं हळूहळू. हे बघा, इथे एक मोठं डबकं होतं असं, आणि इथली एक आमची आठवण आहे, खरं सांगतो तुम्हाला आठवण सांगतो, एक म्हणजे अशी भयानक खतरनाक आठवण आहे ना. आणि इकडे सुट्टीच्या इकडे खेळायला असायचो ना नेहमी, आणि तिथे खाली ते सांगितलं तिथे बसलेलो असायचो आम्ही, आणि माझे मित्र आणि मी आम्ही येत होतो इथून. आणि इथे हे डबकं आहे ना, इथे साचलेलं होतं पाणी, भरलेलं होतं या ठिकाणी. आणि दुपारच्या उन्हातनं दोन अडीच वाजता आम्ही या ठिकाणी आलेलो, दोन अडीच वाजता आलेलं, आणि मी पुढे सगळ्यांच्या आणि माझ्या मागून सगळे, आणि माझ्या मागून सगळे आम्ही चालत येतोय. मी तर म्हणतो ह्या पाण्यात काय आहे नक्की, हे काय फिरतंय असं बघितलं, आणि पूर्ण वेटोळा करून साप होता त्या ठिकाणी पाण्यात. साप म्हणजे तो गारठ्यासाठी आलेला तो प्राणी ॲक्च्युली, आणि साप होता त्या ठिकाणी, आणि एवढा जाड होता ना, आणि तो किंग कोबरा होता, किंग कोबरा, आणि एवढा मोठा होता ना, माझ्यापेक्षा मोठा होता. खरंच मी आता नाही दाखवू शकत आहे की एवढा मोठा होता तो, आणि माझ्यापेक्षा मोठा होता आणि पाण्यात फिरत होता असा, आणि एकदम गुटल्या करून तो बसलेला आणि अशी अशी मान इकडे तिकडे असं करत होता. आणि तो गारठ्यासाठी त्या पाण्यात या पाणवठ्याच्या ठिकाणी आला होता. आणि आम्ही बघितल्याबरोबर मी मी ओरडलो मोठ्यात, ओरडल्याबरोबर सगळे मित्र शॉक. आणि जो त्याने फडा केल्याबरोबर आम्ही जो सुसाट पळालो या ठिकाणावरून, ते जबरदस्त. आता इथे आला, कधी आलो ना इकडून जाता येताना की मला ती आठवण अजूनपर्यंत येते. तर त्या ठिकाणी असा तो प्रसंग एक घडलेला, त्या जुन्या आठवणी ताज्या होतात अशा. पाणी बघा किती वाहत आहे, चप्पल इकडेच काढून ठेवायला लागतात, तिकडे वर चप्पल आम्ही नाही न्यायचो. आत्ता बघा अशी शैवाळ झालंय सगळं इकडे. हे बघा हे लाल लाल, हे पहिलं असं काहीच नसायचं. पाणी जेव्हा भरायचेत ना लोक तेव्हा पूर्ण हे स्वच्छ असायचं एकदम, सगळं सगळं स्वच्छ झालेलं असायचं. आणि कसं वाटतंय बघा वरती, जबरदस्त एकदम सुनसान, काय सीन वाटतोय ना समोरचा.
एवढं भारी वाटते ना या ठिकाणी येऊन, हे पक्ष्यांचे आवाज, ही शांतता, ती पाण्याची खळखळ, जबरदस्त वाटतंय. वेगळाच फील आहे, वेगळाच फील कोकणातला हा वेगळाच फील आहे. कितीही काय केलं ना ह्या वातावरणासाठी, ह्या फीलसाठी काय शब्दच नाहीत माझ्याकडे, तरी शब्दच नाहीत खरंच. काय वाटतं माहिती आहे शांत. कसं आहे बघा, आतमध्ये इकडून पाणी, या दगडातून आतमधून पाणी येतंय, या बाजूने येते. हे मस्त पहिलं भारी असायचं, पूर्ण काळा कातळ दिसायचं, या दगडी पूर्ण दिसायच्या. तर आत्ता आपण या ठिकाणी पाणी पिऊया. तर खरंच खूप दिवसांनी दिवसांनी काय खूप महिन्यांनी म्हणाय वर महिना पण नसेल, वर्ष, एक दोन वर्षांनी मी असं पाणी हे पितो ह्या या ठिकाणी येऊन. असं झऱ्याचं आम्ही पहिल्या यायचो ना तेव्हा इथे पाणी नाही प्यायचो आम्ही, इथे भरायचं पाणी असायचं आणि तिकडे खाली असं ते तोंड लावून पाणी प्यायचो. ते एक मजा, ते एक आठवण. आता पुन्हा आपण तो अनुभव घेऊया. अरे असं वाकायचं, ही मजा वेगळीच असते. हे पाणी एकदम नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, कुठून काय आणलेलं नाही, काही नाही. हे निसर्गाची देण आहे, ही देवाची देण म्हणावी लागेल हे पाणी म्हणजे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर ते डायरेक्ट येते आणि आत्ता पाणी ते मी पिणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही अशा पद्धतीने पाणी प्यायचो. तर तुम्ही सुद्धा असं कधी पाणी प्यायलात का तुमच्या गावाला, तुमच्या कोकणात, तुमचं कुठेही गाव असेल, काही असेल, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पाणी प्यायलात का हे कमेंट करून नक्की सांगा. वा, काय थंड पाणी आहे ना, खरं सांगतोय बघा. पाणी पूर्णपणे थंड आहे आणि त्याचबरोबर पाण्याचा या गोडवा वेगळाच आहे, खरंच वेगळाच गोडवा आहे. तर तुम्हाला काय वाटत असेल काय सांगतोय, परंतु जे कोकणात राहिले आणि ज्यांनी हे अनुभवलं, हे पाणवठ्याचे पाणी, अशा ठिकाणचे पाणी जे प्यायलेत ना, त्यांनाच या पाण्याचा गोडवा माहिती आहे आणि त्यांनाच ही मजा माहिती आहे खरं तर. आणि तुम्ही जर तुम्हाला जर माहीत नसेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल. भारी एक नंबर पाणी आहे. आणि आता तुम्हाला माहीत, तुम्ही म्हणत असाल की हे पाणी काय तिथं तोंड लावलं तर उष्टवलं, असा काय विषय नसतो. पाणी हे मिनिटाला काय सेकंदाला पाणी हे वाहत असतं, तिथलं पाणी तिथेच राहत नाही, ते वाहून जात असतं. आणि ह्या ठिकाणी अशा ठिकाणी आणि पाणवठ्याच्या ठिकाणी आपल्या कोकणाच्या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही की उंबराचं झाड हे असतं जास्त प्रमाणात, काही काही ठिकाणी नसतं परंतु काही काही ठिकाणी असतं. हा उंबराचं झाड आहे आणि असं म्हणतात की उंबराचं झाड त्या ठिकाणी असतं तिथे पाणी खूप असतं असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी सुद्धा पाणी उंबराचं झाड आहे. आमचं दुसरं एक पाणवठा आहे त्या ठिकाणी पण उंबराचं झाड आहे. अजून एक असे तीन पाणवठे आहेत आमच्या त्या ठिकाणी उंबराचे झाडं आहेत. आमच्या वाडीमध्ये जे पाणवठा आहेत ते आमचा असा विषय आहे. तर भारी वाटलं, एक आठवण ताजी झाली. आणि ही आठवण, हे दिवस तुम्ही जर मुंबईमध्ये राहून जर अनुभवत असाल, मिस करत असाल तर त्या माध्यमातून आमच्या वाडीतले सुद्धा जर गावातले सुद्धा ब्लॉग बघत असतील तर त्यांना सुद्धा हा ही आठवण ताजी झाली असतील त्यांची, ते सुद्धा कधी इथे पाणी न्यायला वगैरे आले असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये सुद्धा कधी अशा पद्धतीने पाणी आणलंयत का, किंवा कपडे धुवायला आईसोबत लहान वगैरे असताना तुम्ही गेलायत का कधी, हे कमेंट करून या आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. असे हे पाणवठे आहेत ते पूर्वजांपासून त्याचा वापर होत आलेला आहे आणि हे खरं तर देवाची देण म्हणावी लागेल की असं पाणी आपल्याला मिळतंय. आणि इतर ठिकाणी बघा की विहीर पाडावी लागते, काय काय ठिकाणी विहीर पाडली जाते, बोरवेल मारली जाते तरीसुद्धा पाणी लागत नाही. परंतु आपण कोकणवासी खरंच खूप सुखी असू की अशा पद्धतीने आपल्याला पाणी मिळतं. काही ठिकाणी कोकणात पाणी मिळत नाही, हे पण एक चिंतेची खंतेची गोष्ट आहे खरं तर. आणि ही जी देवाने दिलेली ही देण आहे तर ती कुठेतरी आज पडद्यामागे जात चालली, म्हणजे ती नष्ट होत चालली हळूहळू. तर हे कुठेतरी वाईट वाटतं आज. आणि मला तरी असं वाटतं, मला वैयक्तिकपणे असं वाटतं की अशी ठिकाणं ही जपली गेली पाहिजेत, पुढच्या पिढीसाठी राखली गेली पाहिजेत. आणि जर आपण त्यांचा जर ठेवा जपून ठेवू तर आपण सुद्धा सुखी राहू असं तरी मला वाटतं, आनंदी राहू. तर आता इकडे वापर होत नसल्याने हे जंगल वगैरे वाढत चाललंय. आता हे जंगल कमीच आहे, पण भविष्यात एवढं जंगल वाढणार आहे ना या ठिकाणी की हे पूर्णपणे नष्ट होणार आहे. म्हणजे या ठिकाणी येणं जाणं बंद झालं की पूर्ण म्हणजे काय फायदाच नाही. पुढच्या पिढीला आपण हे दाखवू शकलो नाही. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण पुढच्या पिढीसाठी जतन करून ठेवल्या पाहिजे असं मला वाटतं. कारण आता समजू शकतो प्रत्येकाच्या घरी पाणी आलंय, विहीर आहे, बोरवेल आहे प्रत्येकाची, तर प्रत्येकजण त्याचंच पाणी पितो, त्याचा वापर करतो. त्यामुळे कंटाळा करतायत, महिलासुद्धा असो किंवा पुरुषसुद्धा असो, पाण्यावरती यायला कंटाळा करतायत असो. परंतु असं मला तरी वाटतं की एक दिवस सगळ्यांनी येऊन हे असे साफ करून ठेवलं पाहिजे, कारण का त्याचं जतन झालं पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि मित्रांनो एक खरं गोष्ट सांगायची म्हणजे आपण बोरवेलचं पाणी जे पितो ना तर ते पाणी मचूळ लागतं. मला तरी माझ्या वैयक्तिक मी बोरवे बोरवेलचं पाणी खूप ठिकाणी प्यायलो, परंतु पाणी ते थोडं मचूळ लागतं, त्या पाण्याला तितका गोडवा नसतो. काय विषय त्या बोरवेलच्या पाण्याचा हा काय मला माहीत नाही, परंतु जे आहे ते आहे, मी स्पष्टपणे सांगतोय. परंतु हे ओढ्याचं पाणी, हे ह्याचं पाणी जे आहे ना तर त्याचा गोडवा, त्याची चव एक वेगळीच असते. हे माझं असं वैयक्तिक मत आहे, तुमचं मत काय असेल, प्रत्येकाचं मत वेगळं असेल. आणि हा बघा, हा तो पाणवठा इथून आता हे कपडे धुवायचं सांगितलं ना, हे इथे आहे. आणि हा इथून वरती गेल्याच्या नंतर आमचं पिण्याचं पाणी येतं आणि इतकं स्वच्छ पाणी येत ना, त्याच्यात मासे पण जबरदस्त फिरतायत बघा, कसा मुक्तपणे फिरतात. कॅमेऱ्यात दिसत नाहीत आता, मला नजरेने दिसतायत ते.
या ठिकाणी मी आता पाण्यात पाय टाकून बसणार आहे आणि माझ्या पायाला मासे चावायला येतील. आता बघा, दाखवतो तुम्हाला कसं ते भारी अशा हे करतात ना, खातात आपल्या पायाची माती खातात ते ॲक्च्युली, पण भारी वाटतं. कसे मासे खाली मला पायाला गुदगुल्या करतात ना, भारी वाटते मला. मुंबईसारख्या शहरात म्हणजे इतर ठिकाणी मी परवा मागे ट्रिपला गेलो होतो ना, फिरायला गेलो होतो ना, तर त्या ठिकाणी हे असं हे मासे पायाला चावण्यासाठी ते म्हणजे पैसे घेऊन पैसे घेऊन ही ट्रीटमेंट दिली जात होती त्या ठिकाणी. त्या ठिकाणी अडीचशे रुपये फी होती, मी विचारलेलं आम्ही त्या ठिकाणी, आणि अडीचशे रुपये देऊन ते पाण्यात पाय टाकायचे आणि त्यांची ते टँकमध्ये ते मासे होते ॲक्च्युली टँकमध्ये, आणि त्याच्यात ते चेअरवरती खुर्चीवरती बसून अडीचशे रुपये त्यांना द्यायचे आणि ते पाण्यात पाय ठेवल्यावरती ते मासे येऊन आपल्या पायाला गुदगुल्या करणार आणि ते करण्यासाठी अडीचशे रुपये त्या ठिकाणी. आता मी परवा मागे ट्रिपला गेलो होतो, म्हणजे आठ आठवडाभर तिकडेच बाहेरच होतो फिरण्यासाठी, इकडे तिकडे सगळे देवस्थानं फिरलेलं, त्या ठिकाणी मी ते बघितलं होतं आणि विचारा तर अडीचशे रुपये, आणि हे अडीचशे रुपये देऊन हे ते लोक तिथे बसत होते आणि ते ट्रीटमेंट घेत होते, हे म्हणजे मासे चावण्याची. काय भारी ना, म्हणजे कुठेही पैसा कमवला जाऊ शकतो, परंतु आपल्या ह्या कोकणामध्ये ह्या अशा पाणवठ्याच्या ठिकाणी आपल्याला मोफत, मी हे फ्रीली घेतोय, ही, ही मजा, हे सुख हे मी फ्रीली घेतोय. बघा कसे मासे चावतायत माझ्या पायाला. हेच तर खरं आपल्या कोकणातलं सुख आहे, म्हणून प्रत्येक कोकणवासी एवढा लकी आहे ना, या अशा निसर्गाच्या ठिकाणी या ठिकाणी जन्माला आलाय. खरंच भारी पुण्य कुठेतरी केलेलं होतं आम्ही, म्हणून ते आता म्हणतात ना फळाला आलं आणि आम्ही कोकणी म्हणून जन्माला आलो, बस एवढंच मी सांगतोय. तर मित्रांनो, आजचा व्लॉग हा कोकणातील पाणवठा, आपला गावचा माझ्या पाणवठा दाखवला तुम्हाला, आणि तुमच्या गावामध्ये असे सुद्धा पाणवठे असतीलच. तर मला तरी असं वाटतं की ह्या काही गोष्टी आहेत ह्या टिकून राहिल्या पाहिजेत, भले आपण त्यांचा वापर करत नसलो तरी पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी ती ठेवा, हा आपण जपून ठेवला पाहिजे. आणि पाणी हे जीवन आहे खरं तर, त्याची आपण निगा राखलीच पाहिजे. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.